ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे, तो ये फलक मगरूर।
है ठान लिया हमने सूरज सा जलना है।
आज जेव्हा लहान लहान विद्यार्थी विद्यार्थिनी मला शुभकामना देत ग्रीटिंग घेऊन आले, तेव्हा मी खरं सांगतो, मला मनापासून आनंद झाला. आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने केलेल्या या कार्यक्रमात मलाही आनंद होत असताना या सर्व बालकांना ज्यांनी मला ग्रीटिंग दिलं, शुभकामना दिल्या, त्यांचंही आयुष्य आनंददायी, सुखमय, गौरवदायी, यशस्वी आणि या भागाच्या नावासारखं यशवंत व्हावं यासाठी मी शक्तिदायिनी माता महांकालीच्या चरणी प्रार्थना करतो.
ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे, तो ये फलक मगरूर.
आणि मला एकाच गोष्टीमध्ये निश्चितपणे नेहमी वाटतं, किती जगलो त्यापेक्षा किती काम केलं. त्या आनंद चित्रपटात का डायलॉग आहे, बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं. हेच महत्वाचं आहे की आम्ही किती वर्ष जगलो यापेक्षा समाजाला काय देऊ शकलो हा भाव घेऊन सर्वांना जगायचं असतं. यशवंत नगरमध्ये आज येताना मला आनंद होतोय आणि या शाळेच्या विकासाला निश्चितपणे मीही मदत करेल, हातभार लावेल.